पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील अल्पवयीन युवतीस फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेचे दरम्यान ते दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचे सकाळी सहा वाजेपर्यंत Pachora तालुक्यातील एका गावातील सतरा वर्षे आठ महिने सतरा दिवस वय असलेली अल्पवयीन तरुणी, रंग सावळा, उंची चार फूट आठ इंच, सडपातळ बांधा, चेहरा गोल, अंगात काळ्या रंगाची लागीच पॅन्ट व मेधी रंगाचे टॉप, रेडमी कंपनीचा मोबाईल, त्यात जिओ कंपनीचे सिम कार्ड असे सोबत असलेली राहते घरून कुणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून व काहीतरी आमिष दाखवून तीस पळवून घेऊन नेले आहे म्हणून तरुणीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे एका अज्ञाताविरोधात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास व मुलीचा शोध पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अरविंद मोरे हे घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.